होत नाही. ज्याचे पाय भूमीपासून अधांतरी आहे, ज्याच्या अवतीभोवती दिव्य तेज दिसतंय, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
हा. वा.
प्रबोध निर्मळ न करियेसा गुरु कशाला, गुरुपदी निष्ठा न धरियेसा शिष्य कशाला.
हम्म.
इंद्र सुरपती श्रेष्ठो वज्र हस्तो महाबला, शतयज्ञाधिपो देव तस्मै नित्यं नमो नमः, तस्मै नित्यं नमो नमः, तस्मै नित्यं नमो नमः.
हम्म. कल्याण. इच्छित मनोरथा सफला.
आपले पुण्य चरण या काशी क्षेत्राला लागले.
हम्म.
काशी क्षेत्र पतित पावन झालेलंच आहे.
हा.
आता काही क्षण गुरुआसनी विराजमान व्हा आणि आमच्या अधीर झालेल्या मनाचं सांत्वन द्या.
हम्म. खरोखर राजा, तो जो आमचा आज चांगला सन्मान दाखवला त्याला खरोखर मन आमचं समाधानी झालं, मन समाधानी झालं.
मन तुमचं समाधानी झालं, पण भला मोठा प्रश्नचिन्ह आमच्या समोर निर्माण झालं.
हो. प्रश्नचिन्ह आणि असं कोणतं?
हा, ज्यावेळी या काशी क्षेत्रावर संकट आलं, आम्ही नारद मुनींच्या पुण्याईच्या योगे करून स्वर्गापर्यंत आलो.
हा.
तुमचं सहकार्य मागण्यासाठी आम्ही आलो. तुम्ही आम्हाला सहकार्य केला. आमच्या काशी क्षेत्रावर आलेलं अरिष्ट तुम्ही दूर केला.
हा.
त्यानंतर पाहुणचारासाठी पुन्हा तुम्ही आम्हाला स्वर्गात घेऊन गेला.
हो.
तिथं आमचे पराक्रम पाहिला आणि आमच्या पराक्रमांवर बेहत खुश होऊन तुम्ही आम्हाला पुष्पक विमान भेट दिला.
हम्म.
त्याला गती कशी द्यावी याची विद्या सुद्धा तुम्ही आम्हाला शिकविला, जेणेकरून मध्यंतरीच्या काळात आम्ही स्वर्गाच्या ठिकाणी ये जा करतच होतो.
हो.
हल्ली आम्ही राजकारणात अडकलो आणि स्वर्गाकडे पाठ फिरली म्हणून जाब विचारायला रागाने आलात की का?
जाब विचारण्यासाठी रागानं मी इथं आलेलो नाही राजा.
मग
मी जो इथं आलोय म्हटलं तर सहज नपेक्षा मुद्दा
म्हटलं तर सहज नपेक्षा मुद्दा संक्षिप्त बोलण्याचा अर्थ देणे येत नाही.
स्पष्ट करून देणार आहे राजा. मी जो इथं आलोय तो केवळ माझ्या इच्छेच्या पूर्ततेसाठी.
इच्छा पूर्तता ऐकूया.
हम्म. तू माझा शिष्य आहेस, मी तुझा गुरु आहे आणि या तुझ्या गुरुची प्रत्येक इच्छा तू पूर्ण करावीस असं आम्हाला वाटतं.
मी तुमचा शिष्य आहे.
हम्म.
ज्यावेळी तुम्ही आमच्यावर उपकार केला, आमचं संकट निवारण केला, गुरुदक्षिणा म्हणून काय हवं आम्ही प्रश्न तुम्हाला विचारला.
हम्म. हा.
काळ वेळ स्थळाचा विचार न करता ती गुरुदक्षिणा तुझ्याजवळ मागितली जाईल हे तुमचे शब्द होते.
हम्म. हो.
मग तीच वेळ आता अशी समजून तुमची असेल ती इच्छा वीरमणी पूर्ण करेल.
होय ना? मग ह्या राजा वीरमणी, मी जी इच्छा तुझ्या समोर प्रदर्शित करणार आहे, कदाचित माझ्या मुखातून निघणारे मुखोद्गार ऐकल्याच्या नंतर तुझ्या मनाच्या ठिकाणी काहूर वाटेल, विचाराची विचारशक्ती एकसारखी कैवान जातील. पण असं असताना सुद्धा स्वतःचं मन पाषाणाप्रमाणे घट्ट कर आणि माझ्या मुखातील शब्द आहे, हे राजा वीरमणी, ज्या काशीच्या क्षेत्रात तू वास्तव्य करतोस आणि ज्या काशीच्या क्षेत्रात तुझ्या लाख जनतेसहित तुझ्या काशी विश्वेश्वराची सद्भक्ती करतोस, तीच काशी विश्वेश्वराची भक्ती जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत बंद व्हायला हवी, बंद व्हायला हवी.
देवेंद्र महाराज, देवेंद्र महाराज क्षमा असावी. लहान तोंडी मोठा घास घेतोय, क्षमा करा मला. अहो तुम्ही एक देवता, शिव शंभू भोलेनाथ हे सुद्धा एक देवता आहे. मग एका देवतेला दुसऱ्या देवतेची भक्ती बंद करण्यासाठी सामान्य भक्ताच्या माती सक्तीचं जोकड का ठेवावं याचं कारण कळू शकेल का?
कारण विचारलेस, कारण मी लपवणार नाही, कारण तुला स्पष्ट करून देतोय. विश्व स्थैर्यासाठी आम्हाला महायज्ञ करायचा होता आणि ज्या देवतांच्या सुधर्म सभेत यज्ञाचं यजमानपद कुणाला द्यावं यावरून माझ्यात आणि शिवशंकरात दोघातही वितंडवाद निर्माण झाला आणि या वादामुळं ज्या शिवानं आव्हान केलंय आणि त्याच्या आव्हानाला प्रतिआव्हान मी केलंय आणि ते आव्हान पूर्ण करण्यासाठी शिवाची भक्ती बंद होणं गरजेचं आहे.
देवेंद्र महाराज, स्वर्गाच्या ठिकाणी तुमचं देवदेवतांचं भांडण, मग स्वर्गात चाललेल्या देवदेवतांच्या भांडणामुळे भूलोकातील सामान्य मानवाचं भांडण का?
हो, याला सुद्धा कारण आहे. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ या त्रैलोक्यात जिथं जास्त प्रमाणात भगवंताची सात्विक भक्ती केली जाते ते स्थान म्हणजे हे मृत्युलोक होय. आणि या मृत्युलोकातून केलेली भक्ती परमेश्वर चरणी लवकरात लवकर रुजू होते आणि म्हणूनच या मृत्युलोकात होणारी शिवाची भक्ती जोपर्यंत मी बंद करत नाही तोपर्यंत माझ्या मनाचं समाधान होणार नाही.
देवेंद्र महाराज क्षमा असावी हो, पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो.
हा काय ते?
अहो माणसाच्या शरीरातून श्वास निघून गेला, आत्मा निघून गेला, प्राण निघून गेला तर तो मनुष्य पुन्हा जिवंत राहू शकत नाही.
हम्म मग
तद्वत काशी विश्वेश्वर हे काशी क्षेत्राचं प्राण आहे, श्वास आहे, आत्मा आहे.
हा
आणि या काशी क्षेत्रातून काशी विश्वेश्वराचं नाव देवेंद्र महाराज जर का बंद झालं ना, हो काशीची वार्ता होईल देवेंद्र महाराज.
हम्म राजा, काशीची वाताहत होईल हा नंतरचा प्रश्न, पण सांप्रतच्या क्षणी माझी जर इच्छा पूर्ण झाली नसेल तर हीच काशी निर्मनुष्य काशी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
खबरदार देवेंद्र महाराज, तुम्ही मला किती दूषण द्या, तुमचं प्रत्येक दूषण मी भूषण म्हणून प्रदान करेन, पण काशी क्षेत्राविषयी एक अवाक्षर जरी बोललात, गाठ या वीरमणीशी आहे, लक्षात ठेवा.
हे राजा वीरमणी, आतापर्यंत मी जे ऐकलं होतं ते आता मला असत्य वाटू लागलं, कारण प्रत्येकाच्या मुखातून निघणारे तेच मुखोद्गार क्षत्रिय दिलेर शब्द कधी अपूर्ण ठेवत नाही. एक वेळ स्वतःचे पंचप्राण त्यागेल, पण समोरच्या व्यक्तीला दिलेला शब्द तो पूर्ण करतोच करतो. पण आता मी तरी असं म्हणेन, त्याच क्षत्रिय कुलाला खरा कायमा राजा वीरमणी तू लावतोय.
देवेंद्र महाराज, क्षत्रिय कुलाला काळीमा मी लावतोय असा तुम्ही ठोस आरोप माझ्यावर करता, पण मी तर असं म्हणेन, केलेल्या उपकाराची जाण तुम्हाला नाही.
हम्म? हा कोणतं
एकच याच काशी क्षेत्रातून तुमचं अस्तित्व सुरुवात झालं.
माहिती आहे.
तुम्ही नावाचे इंद्र नव्हे, इंद्र हे तुमचं पद आहे. अदिती आणि कश्यप यांचे पुत्र पुरंदर ते तुम्ही. याच काशी क्षेत्रात अश्वमेध, नरमेध, राजसूय, गोसव, द्वादशाह, अहिन, सर्वजित, सर्वमेध, अतिरात्र, अत्याग्निष्टोम, सौत्रामणी, दक्षिणाग्नी, गारपत्याग्नी, स्थैर्य, प्रवर्ग्य, सवन आणि शेवटचा केला तो सोमयाग. हे कुणाचा केला तो?
सोम यागासहित गणपती, शिव, हरी, भास्कर आणि अंबा ही प्रमुख महापंचायतन आणि या प्रत्येक देवदेवतेला ज्यानं यज्ञात आहुती दिली, बेचाळीस वर्ष प्रत्येक महिन्यात दोन आणि प्रत्येक आठवड्यात एक अशा प्रकारे ज्यानं शतयज्ञाची सांगता काशीत पूर्ण केली आणि चौदा मन्वंतरापर्यंत स्वर्ग साम्राज्याचा इंद्रपद मी प्राप्त करून घेतलंय. देवतांनी दिलं यात उपकार केलेले नाही, जे मी केलंय त्या कष्टाचं फलित त्यांनी मला दिलेलं आहे आणि ते त्यांचं कर्तव्यच होतं.
वा देवेंद्र महाराज, देवतांनी केलेल्या उपकाराची परतफेड चांगल्या रीतीनं करतात.
हम्म.
सहज बोलता बोलता बोलून गेला, हे शतयज्ञ मी केले आणि माझ्या प्रयत्नांनी त्रय देवतांनी मला आशीर्वाद दिला आणि चौदा मन्वंतराचं आयुष्य मला दिलं.
हम्म. हा.
देवतांनी म्हणे तुमच्यावर उपकार केले नाही आणि त्या चौदा मन्वंतराच्या अधिकारावर आज तुम्ही शिवशंभू महादेवाची भक्ती बंद करण्यासाठी निघालात.
हम्म. हो.
पण तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा.
हो.
ओ शिवशंभू महादेव, शिवशंभू महादेव ज्यावेळी जांभई देताना चुटकी वाजवतो ना, त्या तीनशे साठ चुटक्या म्हणजे एक घटिका, आठ घटिका म्हणजे एक प्रहर, आठ प्रहर म्हणजे एक दिवस रात्र, तीस दिवस रात्र म्हणजे एक महिना, बारा महिने म्हणजे एक वर्ष, शंभर वर्ष म्हणजे एक शत, शंभर शत म्हणजे एक दश, शंभर दश म्हणजे एक कोटी, आणि असं चौदा कोटींचं एक मन्वंतर.
हम्म. हम्म.
स्वयंभू म्हणू, स्वरोचिस म्हणू, तामस म्हणू, उत्तम म्हणू, रैवत म्हणू, चाक्षुष म्हणू, वैवस्वत म्हणू, सावर्णी म्हणू, धर्म सावर्णी म्हणू, दक्ष सावर्णी म्हणू, रुद्र सावर्णी म्हणू, देव सावर्णी म्हणू, इंद्र सावर्णी म्हणू, हे चौदा मन्वंतराचं आयुष्य तुम्हाला आहे. मग उद्यापासून शिवशंभू महादेवानी जांभई देताना चुटकी वाजवायचं बंद केलं, तुमचं आयुष्य बंद होणार नाही.
हो. माझ्या आयुष्याची चिंता तू मुळीच करू नकोस, कारण मी अमृत प्राशन करून अमर झालेलो नाही. पण त्याच शिवानं चुटकी वाजवायची जर बंद केली तर तुझ्या सहित या काशीत वाता निर्माण होईल, हे मात्र तू ध्यानी ठेव.
देवेंद्र महाराज, तुम्ही ज्यावेळी आलात सहज माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले.
हम्म. काय?
प्रबोध निर्मळ न करियायचा गुरु कशाला आणि गुरुपदी निष्ठा न धरियायचा शिष्य कशाला.
हम्म. हा.
ओ हा गुरु जर का निर्मळ प्रबोधन करूच शकत नाही तर अशा गुरुची या शिष्याला गरज नाही.
जिथं तुझ्यासारखा शिष्य या गुरुचा जर धिक्कार करत असेल तर अशा शिष्याचा नामशेष मी केल्याशिवाय राहणार नाही.
देवेंद्र महाराज, ठाम आरोप तुम्ही प्रथमच आमच्यावर केला की मी म्हणे क्षत्रिय कुलाला कलंक लावतोय, पण माझा ठाम आरोप तुमच्यावर आहे.
काय? हम्म. कोणता आरोप?
ओ या क्षत्रिय कुलाला खरा काळिंबा तुम्ही ब्राह्मणांनीच लावला.
कसा तो स्पष्ट करून दे.
कारण आहे स्पष्ट करून देईन, ऐका.
हम्म.
वाचक महंतांची पत्नी मुकुंदा, ही मुकुंदा राजा रुक्मांगदावर भाळली.
हा. हो.
रुक्मांगदाकडे तिनं शारीरिक सुखाची मागणी केली, पण राजा रुक्मांगद तो ओ क्षत्रिय, राजा रुक्मांगद तो जातीवंत क्षत्रिय होता.
हम्म. हा. ऐकतोय मी. हम्म. हो.
त्याला ज्ञान होतं की ब्राह्मण पत्नी गमन गुरुपत्नी गमन म्हणजे माता गमन होय.
हम्म. हा.
म्हणून त्या राजकर्त्यानं तिची इच्छा लातेच्या ठोकरीनं धुडकारली.
हो.
पण ही वार्ता तुम्हाला स्वर्गात कळली हो. त्यावेळी तुम्ही काय केलात? राजा रुक्मांगदाचं रूप घेतलात आणि मुकुंदेची इच्छा पूर्ण केलात. तिची इच्छा पूर्ण झाली, तुमचं समाधान झालं, पण राजा रुक्मांगद शाप भोगतोय, याला कारण कोण? तुम्ही ब्राह्मणच ना?
तुझा गैरसमज तुझं बोलून झालं असेल तर मी आता पूर्ण करून देतो. याला कारण आहे, मुकुंदेच्या बाबतीत मी अधर्म केला असं तुमचं म्हणणं आहे तर तो गैरसमज दूर करतोय. मुकुंदेच्या बाबतीत जे काही मी केलं तो मला मिळालेला अधिकार होता आणि त्या अधिकाराचा वापर मी मुकुंदेच्या बाबतीत पूर्ण केलेला होता.
देवेंद्र महाराज, तुम्ही म्हणतात की तुम्ही जे केलात ते सत्कार्य केलात, धर्माला अनुसरून केलात.
काय? हो.
मी तुम्हाला प्रथमच सांगतो, तुम्ही तुमची बाजू हवी तेवढी मांडा, मी तुमची बाजू ऐकून घेईन, पण बाजू मारण्याचा प्रयत्न केलात गाठ वीरमणीशी, लक्षात ठेवा.
हम्म. हा. हम्म. बाजू मारणं माझ्या रक्तातच नाही, कारण मी ज्या बाजूला खंबीर उभा असतो ती बाजू फक्त माझीच असते आणि ती बाजू आता तुला मांडून दाखवतोय. हे राजा वीरमणी ऐक, साक्षात अत्री महंत आणि त्यांची कन्या अपाली या दोघांनी आमची सद्भक्ती केली. का आणि कशासाठी असेल तर त्या अपालीला असणारा त्वचारोग आणि अत्री महंतांच्या शिरावर एकही केशभार नव्हता. दोघांनी आमची सद्भक्ती केली, भक्तीला मी प्रसन्नही झालो. त्या अपालीला असणारा त्वचारोग आम्ही पूर्ण नाहीसा केला. अत्री महंताला पूर्ण केशभार आम्ही प्राप्त करून दिला. आणि त्यावेळी त्या अपालीच्या मुखातील शब्द की हे देवराज देवेंद्र, धनुर्वेदानुसार धनुर्वेदानुसार या विश्वातील प्रत्येक स्त्रीची इच्छा पूर्ण करण्याचा अधिकार धनुर्वेदानं तुम्हाला दिलेलाच आहे आणि तो धनुर्वेदानं दिलेला अधिकार मी मुकुंदाच्या बाबतीत वापरला, मग मी कुठं चुकलो का?
वा देवेंद्र महाराज, बाजू मांडलात की मारलात?
तुला काय समजायचंय ते समज.
देवेंद्र महाराज, तुम्ही म्हणता की मुकुंदेच्या बाबतीत जे तुम्ही केला ते धर्माला अनुसरून केला.
हम्म. हो मग
हो, एकच नव्हे, मला सांगा, उतस्थ महंतांची पत्नी ममता, ही मम आठवते?
हा पूर्ण.
मग ही ममता गर्भवती होती. ती गर्भवती असताना तुम्ही तिची शारीरिक इच्छा पूर्ण करण्यासाठी तिच्या जवळ गेला.
हो
ऐन वेळी तिनं आपल्या योनीचं द्वार बंद केलं, तुमचं वीर्य खाली सांडलं. त्यावेळी तुम्ही काय केला?
काय
तिला शाप दिला, तुला जन्माला येणारा पुत्र अपंग जन्माला येईल.
हो.
मला सांगा, धनुर्वेदानं तुम्हाला इच्छा पूर्ण करण्याचा अधिकार दिला होता, शाप देण्याचा दिला होता?
हम्म. मग ऐक, धनुर्वेदाला जो अधिकार मला दिला त्या अधिकाराचा वापर करण्यासाठी मी ममतेपर्यंत गेलाच होतो, पण ममतेनं माझी इच्छा पूर्ण केली नाही आणि त्यावेळी मी तिला श्राप दिला. आता तो श्राप कोणत्या अधिकाराने दिला ते सुद्धा तुला सांगतोय. ब्राह्मण घराण्यात माझा जन्म झाला आणि त्या ब्राह्मण कुलानं मला अधिकार दिलेला आहे. मी एक ब्राह्मण आहे आणि या ब्राह्मणाची इच्छा जो कोणी पूर्ण करणार नाही त्याला श्राप देण्याचा अधिकार माझ्या ब्राह्मण कुलानं मला दिलेलाच आहे.
देवेंद्र महाराज, आता मात्र ब्राह्मणांवरचा संशय अधिकच दाट होऊ लागला.
कसा तो सांग काय?
कारण आहे त्याला, अहो ज्यानं एकवीस वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय केली तो भार्गव परशुराम कोण होता हो?
हम्म. मातृभक्त ब्राह्मण.
जो वाचक महंतांची पत्नी मुकुंदा हिच्या जवळ शारीरिक वासना पूर्ण करण्यासाठी गेला तो कोण होता हो?
हम्म. धर्मवेत्ता ब्राह्मण.
उतस्थ महंतांची पत्नी ममता हिच्या जवळ गेला आणि शाप देऊन आला तो कोण होता?
हम्म. दूर पुरस्कर्ता ब्राह्मण.
आणि आज काशी क्षेत्रात उभा आहे, वीरमणीला सांगतोय शिवशंभू महादेवाची भक्ती बंद कर.
हम्म.
हा कोण आहे?
या काशी सहित तुझा सर्वनाश करणारा ब्राह्मण.
आतापर्यंत जो जो सर्वनाश करण्यासाठी आला नष्ट करीन, कंठ छेदीन, पण तूही तुमची वासना केव्हा पूर्ण होईल? नष्ट करीन. तुझा समयी,
शक्य नाही.
तुझा समयी,
मी जाणारच नाही. तुझा
तुझा समयी, तुझा समयी, तुझा समयी तुम्हाला नष्ट करीन. तुझा रे भेकडा नष्ट करीन, तुझा रे भेकडा नष्ट करीन.
मी तुला रे भेटणार.
तुझ्या जीवनात
थांबा देवेंद्र महाराज.
काय झालं?